म्हणजे थकल्यासारखं वाटतंय त्यांना, म्हणून त्यांना आराम करत होता. मी त्यांना म्हणत होते उठूच नका, पण सरपंचांचा आग्रह होता म्हणून 2 मिनिटं मी त्यांना म्हणले काळजी करू नका, तब्येतीची काळजी घ्या. सगळ्यांच्याच जबाबदाऱ्या आहेत, घरातले पण काळजी करत असतील ना अर्थातच. त्यामुळे आणि त्यांचं म्हणणं होतं की बीएमसी ला मी विनंती करावी. मी कालही बीएमसी कमिशनरांना कॉन्टॅक्ट केला होता, आजही त्यांची मागणी आहे की बीएमसी कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न येतोय, तर स्वच्छता, टॉयलेट्स. आता महाराष्ट्रातून सगळेच जे प्रेम करतात, सगळ्याच लोकांनी मिळून अन्नाचा प्रश्न आता बराचसा सुटलेला आहे, त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेलं आहे. पण त्यांचं म्हणणं असं होतं की कॉर्पोरेशनला सांगून इथले सगळे जे टॉयलेट्स आहेत, पाणी आणि इथे 4 लाईट्सची, रात्री अंधार होतो तर 4 लाईट्सची मागणी केली आहे, ज्याला आता होकार देत. तर 4 लाईट्स म्हणजे लोक अंधारात आणि पाऊसही आहे, त्यामुळे 4 लाईट्स इथे असले पाहिजेत. 4 लाईट्सची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे आणि येताना आपणही पाहिलं असेल की प्रचंड अस्वच्छता आहे. तर मी आता म्युनिसिपल कमिशनरांना फोन करणार आहे आणि इथे या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची सोय ही टॉयलेटची पण केलेली दिसली, पण त्याच्यातही स्वच्छता आणि अन्नाचं जे काय झालं स्वच्छता, लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी आहे. हे बघा, मी तुम्हाला खरं सांगू, आम्ही त्यांचे सगळ्यांचा निरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी, मी बघते तुम्ही तुमचं सगळ्यांचं कव्हरेज, मी आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. तर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी, काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही 24 तास चर्चा करा आणि पास करून टाका, काय अडचण आहे?
राजकारण केलं का
माझं म्हणणं आहे निर्णय,
सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
गृहमंत्री आहेत त्यांना
याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय, त्यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक.
राजकारण केलं जातं म्हणतायत, राजकारण विरोधकांचा तोंड फोडेल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
कसं काय, कसं मला एक सांगा, 2018 मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीस जी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज 250 खासदार आहे, आमदार आहेत, 250 आमदार. काय लागतं, एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने सर्व पक्षीय मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेला आहे, त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्याच साठी करा, अशी माझी विनम्र विनंती. एक पहिलं मराठी, पहिलं मराठी.
ओबीसी नेते सुद्धा या सर्वपक्षीय बैठकीमध्ये येणार आहेत, त्यामुळे ओबीसी मधून जे आरक्षण हवंय त्याला ओबीसी नेते मान्यता देतील असं वाटतं.
अहो, चर्चा तर झाली पाहिजे, लोकशाही आहे. अजूनही हुकुमशाही नाही आणि आम्ही हुकुमशाही होऊ देणार नाही. आमचं म्हणणं आहे चर्चेला आम्ही सगळेच तयार आहे. तर माननीय, माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की सगळ्यांना बोलवा आणि मार्ग काढा. एवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने 250 आहेत ना आमदार, किती आहेत त्यांचे आमदार? 250 आमदार आहेत त्यांच्याकडे. काय अडचण आहे?
मनोज जरांगे
ठीक आहे, हो. बघा ना, विरोधी पक्षात आले तरी ते सगळं आदरणीय पवार साहेबांकडूनच लोकांची अपेक्षा आहे. आदरणीय पवार साहेब तर विरोधी पक्षात आहेत तरी लोक
पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले, पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं नाही, काय सांगाल याबद्दल?
मराठी पहिलं. आता तुम्ही सत्तेत आहात ना, 11 वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. आम्ही कुठे नाही म्हणतोय, आमची सहकार्याची भूमिकाच आहे.
मुख्यमंत्र्याचा अवमान झाला असं म्हणलं.
नाही, दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या सरकारने कुणाला तरी जबाबदार व्यक्तीला पाठवायचं होतं, कारण का ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये चर्चा झालीच पाहिजे आणि आंदोलनकर्त्यांचं ऐकून तर घेतलं पाहिजे. नाही, दडपशाही नाही, लोकशाही आहे. लोकशाहीच्या मार्गाने तुम्ही शांततेच्या मार्गाने कोणीही आंदोलन करत असेल तर ते आपल्या संविधानात तो अधिकार बाबासाहेबांनी दिलाच आहे आपल्या सगळ्यांना.
एकनाथ शिंदे.
जा चुके हैं. एकनाथ शिंदे, जिन्होंने आश्वासन दिया था वाशी में, इस वक्त वो दरेगांव जा चुके हैं. ऐसे में सबसे यहाँ पर नेगोशिएशन करने की जरूरत
मुझे नहीं पता वो कहाँ है. नहीं, वो नहीं पता मुझे कहाँ है. मैं बड़ी विनम्रता से महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ कि यहाँ सफाई होनी चाहिए, यहाँ जो टॉयलेट्स है वो साफ होने चाहिए और दूसरी बात, यहाँ लाइट्स रात को नहीं लगते तो सबको दिक्कत होती है, तो थोड़े लाइट यहाँ लगाने चाहिए. और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को विनती है कि आप एक ऑल पार्टी मीटिंग बुलाइए और निर्णय लीजिए, असेंबली बुलाइए अर्जेंटली. क्या दिक्कत है?
कल मंडे है, कल से इस पूरे परिसर में जो
आमची पूर्ण आमचा म्हणणं आहे, चर्चाला आम्ही कधीही बसायला तयार आहोत.
काल फडणवीस असं म्हणाले की दोन्ही पक्षाचं म्हणणं ओबीसीला आरक्षण द्यायचं का ओबीसीला आरक्षण द्यायचंय का असं
नाही, हा मुद्दा नाही. माझं म्हणणं आहे, निर्णय कोण घेणार? जबाबदार आज निर्णय कुणाच्या हातात आहे? विरोधी पक्षाच्या का सरकारच्या? कुणाच्या हातात आहे? सरकारच्या. मग सरकारने याची उत्तर दिली, आमच्या अंगावर टाकून उपयोग काय? आता सत्ता, मुख्यमंत्री व्हायचंय ना, सगळे पक्ष घर फोडून झालाय ना, मग आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. आमचे पक्ष फोडले, आमची घरं फोडली ना, आता घ्या ना निर्णय. बसलाय ना 200-250 आमदार घेऊन, मग घ्या निर्णय. सत्ता नुसती लाल बत्तीची गाडी, प्रायव्हेट प्लेन आणि हेलिकॉप्टर नसतं. मायबाप जनतेच्या सुख दुःखात माणूस असला पाहिजे, त्याला खरा नेता म्हणतात.
मुख्यमंत्री बार बार विरोधी
बीजेपी की तरफ से कहा जा रहा है कि जो मराठा के लिए सबसे ज्यादा काम किया है, वो भाजपा ने ही किया है.
अभी कहने के लिए कुछ भी कह सकते हैं, ये वो वक्त नहीं है. और जुम्मे जुम्मे अभी तो आया है 10 साल, 70 साल से महाराष्ट्र और देश किसने चला है?
मुख्यमंत्री विपक्ष की ओर निशाना साधते हैं, मुख्यमंत्री विपक्ष की ओर उंगली दिखाते कि उन्होंने आपको क्यों नहीं किया?
मैडम, आप कल से
अरे, बट अभी तो है ना, 11 साल से वही तो है ना, 1-2 साल से नहीं, 11 साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार है. करे.